सोमवारी संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या परिसरात माणसांची आणि वाहनांची एकच गर्दी होती. तो सर्व परिसर वाहनांनी आणि माणसांनी गजबजलेला होता. याच वेळेस सुभाष मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर एक पाशी एक चारचाकी आली आणि येऊन थांबली. त्याच वेळेस धाडकन त्या गाडीमध्ये स्फोट झाला आणि सर्वदूर एकच कोलाहल आणि गोंधळ माजला. हा बॉम्बस्फोट कोणी केला, कधी केला, कसा केला आणि याच्या पाठीमागं कोण कोण होतं ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. दिवस होता सहा नोव्हेंबर. या दिवशी जम्मू काश्मीर पोलिसांनी डॉक्टर आदिल याला उत्तर प्रदेशच्या सहारनपूर येथून पकडलं. याला पकडण्याचं कारण म्हणजे याने श्रीनगर येथील जैश ए मोहम्मदची पोस्टरे सत्तावीस ऑक्टोबरला लावली होती. त्याच्यावरती एजन्सीची नजर पूर्वीपासूनच होती, परंतु यामुळे तो पोलिसांच्या आणखी नजरेत आला. पोलिसांनी याच्यावरती पाळत ठेवून बरोबर नऊ दिवसांनी सहारनपूरमध्ये त्याला पकडले. पकडल्यानंतर त्याच्या श्रीनगर मेडिकल कॉलेजमध्ये त्याच्या लॉकरची जेव्हा तपासणी केली त्यावेळी ए के सत्तेचाळीस व इतर शस्त्रास्त्रे सापडली. त्याच्याबरोबर अजून एक जणाला अटक केलं, तो पुलवामा येथीलच मुजम्मिल गनी, तोही डॉक्टरच. या दोघांना अटक झाली. नुसती अटकच झाली नाही तर मोठ्या प्रमाणात म्हणजेच तीन हजार किलो स्फोटके सापडली. यामध्ये अमोनियम नायट्रेट हे मोठ्या प्रमाणावर होते. यांचा एक साथीदार यामध्ये पळून गेला. पळून गेलेला साथीदार या दोघांना पकडल्यामुळे गडबडून गेला आणि त्या गडबड गोंधळात त्याने I twenty he car फरीदाबादवरून बदरपूर मार्गे दहा तारखेला सकाळी आठ वाजता दिल्लीमध्ये आणली. हीच कार सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी ओखला इंडस्ट्रीतील पार्कमध्ये किंवा त्या बाजूला लोकांनी पाहिली. दुपारी सव्वा तीनच्या दरम्यान दिल्लीच्या सोनेरी मस्जिद येथील पार्किंगमध्ये ही कार पार्क करण्यात आली आणि ज्याने ती गाडी पार्क केली तो ड्रायव्हर देखील तीन तास त्याच गाडीत बसून होता. सहा वाजून बावीस मिनिटांनी ती गाडी पार्किंगमधून बाहेर आली आणि दिल्लीच्या मेट्रो स्टेशनवरती येऊन थांबली आणि त्याच ठिकाणी तो दिल्लीचा दुर्दैवी स्फोट झाला.
आणि हा स्फोट केला होता तो म्हणजे आदिल आणि मुजम्मिल या दोघांचा पळून गेलेला साथीदार डॉक्टर उमर मोहम्मद हा देखील पुलवामा येथीलच होता. याच्यानंतर दिल्ली पोलिसांनी लखनौमधून एका महिला डॉक्टरला अटक केली. तिचं नाव होतं शाहिना शाहिद. ही मुजम्मिल याची गर्लफ्रेंड होती. तिच्याकडे देखील मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्रे आणि इतर गोष्टी सापडल्या. ती जैश ए मोहम्मदच्या महिला विंग म्हणजेच जमात उल मोमिनात या संघटनेची भारतातील सदस्य किंवा प्रमुख होती. या सर्वांमध्ये फक्त काश्मीर हा एकच दुवा नाही, तर फरीदाबाद येथील अल फलाह युनिव्हर्सिटी देखील आहे. आता या सापडलेल्या आरोपींमुळे किंवा या डॉक्टरांच्या दहशतवादी रॅकेटमुळे चर्चेत आलेली युनिव्हर्सिटी देखील संशयाच्या भोवऱ्यात आहे. दोन हजार पंधरामध्ये स्थापन झालेली युनिव्हर्सिटी सध्या तपास यंत्रणांच्या जाळ्यामध्ये अडकलेली आहे. याचबरोबर नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबादच्या अदलास टोलनाक्याजवळ तेलंगणाच्या डॉक्टर अहमद मोहिनुद्दीन सय्यद याला गुजरात ए टी एस यांनी पकडलं. याच्याबरोबर मोहम्मद सोहेल आझाद म्हणजेच आझाद सुलेमान हे दोघेही राहणार उत्तर प्रदेशमधील, यांना देखील ए टी एसने पकडले. यांच्याकडे पिस्तूल, काडतुसे आणि महत्त्वाचं म्हणजे रायझिंग नावाचं विष तयार करण्यासाठी लागणारं एरंडाचं तेल, एरंडाच्या बिया सापडल्या. त्याचबरोबर त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात आणि वेगवेगळे ते विष कसे बनवायचे, ते वितरित कसे करायचे, म्हणजेच लोकांपर्यंत कसे द्यायचे, पावडरच्या स्वरूपातून किंवा खाण्यातून कसे दिले जाऊ शकते आणि याच्यातून लाखो लोक कसे मरतील याचा देखील कट सापडला. आणि हे पाहिल्यानंतर पोलिसांची देखील झोप उडाली. अहमद हा I S K P म्हणजेच आयसिसचा खुरासान प्रोव्हिन्स, जे की पाकिस्तानमध्ये आहे, या संघटनेचा आतंकवादी असल्याचे निष्पन्न झाले आहे आणि त्याचे हँडलर्स पाकिस्तान आणि अफगाणिस्तान येथून त्याला निर्देश देत असत, असेही तपासांती सिद्ध होत आहे.
डॉक्टरसारख्या पेशातील म्हणजेच समाजोपयोगी पेशातील एवढे शिकले सवरलेले लोक जर कट्टरवादी होत असतील, दहशतवादी बनत असतील, तर सामान्य लोकांचं काय? आणि हेच डॉक्टर आपल्या संपर्कात येणाऱ्या किती लोकांना कट्टर बनवत असतील हा देखील एक अनुत्तरित प्रश्न आहे. हे जे गुजरात आणि फरीदाबादसारखे जे मॉडेल्स आहेत, असे किती मॉडेल्स किंवा मॉड्यूल्स देशभर पसरले असतील हेही सांगणं कठीण आहे. या यानंतरचा येणारा काळ हा नक्कीच कठीण असणार आहे, परंतु आपला देश, देशाच्या सुरक्षा यंत्रणा ही आपली काळजी घेण्यामध्ये सक्षम असतील हे मात्र नक्की. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.